नमस्कार, मी अरूण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पंचायत समितीच्या भोंगळ कारभारामुळे काम पूर्ण करूनही बिल मिळत नाही. पंचायत समिती समोर ग्रामस्थाचे उपोषण. मंठा तालुक्यातील वझर सरकटे व पोखरी केंधळे येथील ग्रामस्थांनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पाच जनावरांच्या गोठ्याचे फॉर्म पूर्ण व अंतिम करण्यात आले आहे. तसेच अहिल्यादेवी सिंचन विहिरीचे काम पूर्ण व अंतिम झालेले असताना बिलासाठी पंचायत समितीच्या वारंवार चकरा व अभियंता गोरे यांच्या चालढकलेपणाला कंटाळून दिनांक चौदा ऑगस्ट पासून ग्रामस्थ सरपंचांनी लोकशाही मार्गाने उपोषणाचा हत्यार उगारले आहे. आता तरी आम्हाला न्याय मिळेल का व कोणी राजकीय पुढारी किंवा वरिष्ठ अधिकारी या बाबीकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळवून देतील का, असा प्रश्न उपोषणकर्त्यासमोर उभा ठाकला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नसल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी सेवा संग्राम न्यूजशी बोलताना दिली.
नाही, आता विहिरीचं बोलून.
<clears throat> धन्यवाद. मी नारायणपुरा राठोड, राहणार वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील मूळ रहिवासी असून पोखरी केंद्रे आणि वझर सरकटे मिळून हा जे अमर उपोषण ठरवलेलं आहे. <clears throat> मी कोठ्याचा लाभार्थी आहे तीन वर्षापासून आणि गोठ्यासाठी या शासनाने आतापर्यंत एकही रुपया दिलेला नाही. मग फक्त पैसे लाभार्थ्याकडून उपटून घ्यायचे आणि असं करू तसं करू, प्रत्येक अधिकारी हा निव्वळ बनवा बनवीचे उत्तर देतो. आणि यामध्ये हे टोटल आम्ही इथं लाभार्थी आलेलो आहे. या लाभार्थ्याची फार अत्यंत दयनीय अवस्था होईल, यासाठी आम्ही पहिलं निवेदन देत आहोत शासनाला आणि शासनाने ही आमच्या विनंतीला मान देऊन आमचे काम मार्गी लावावे, एवढे बोलून मी थांबतो.
मी जितेंद्र श्रीकृष्ण सरकटे, वझर सरकटे सरपंच. आज पंचायत समिती मंठा येथे आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहे. लाभार्थी, शेतकरी, गावकरी, सरपंच, उपसरपंच या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षापासून एम आर ई जी एसमधल्या कामामध्ये सातत्याने या पंचायत समितीतल्या अधिकाऱ्याची शेतकरी, सरपंच, बरेच इथं मान्यवर लीडर खेटे घालतात आणि त्यांना आरेरावीची भाषा, उडवाउडीचे उत्तरं, यामुळे आम्ही या पंचायत समितीमध्ये विहिरीचे मस्टर काढण्यासाठी, गोठ्याचे मस्टर काढण्यासाठी गेले दोन दोन वर्षाच्या वशा आमच्याजवळ आहेत आवक जावकच्या, आणि लोकशाहीच्या मार्गाने यांना विनंती केली वारंवार. शेतकऱ्याकडून यांनी पैसे घेतले आणि त्यांना काय करता येईल, काय तुमच्याकडून वाकडं होते या भाषात उत्तर दिले. मी सरपंच या नात्यांनी गोरे साहेबाला विनंती केली की साहेब हे योग्य वाटत नाही, बरेच काळ झाले आपण या लाभार्थ्याला बेजार करून राहिले आणि लोकप्रतिनिधी या नात्याने हे लोक माझ्याकडे आलेले आहेत आणि ते लाभार्थी मी गोरेसाहेब यांचं संगनमत घातलं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सरपंच तुम्ही या कामात दखल देऊ नका, हे काम तुमचं नाही, मी आणि लाभार्थी बोलतो असे म्हणून प्रत्येक लाभार्थ्याकडून तीन तीन हजार रुपये घेतले आणि त्या लाभार्थ्याच्या वशा माझ्याजवळ आहेत. आजपर्यंत त्यांच्या खात्यात एक रुपयासुद्धा पडला नाही किंवा गोठ्याची स्थळ पाणी करायला सुद्धा आला नाही. मार्कआउट केलं त्या दिवशी त्यांनी पाच पाच हजार रुपये त्या लोकांकडून घेतले आणि सांगितलं की तुम्ही कोणाला जर सांगसान तर तुमचं एक रुपयासुद्धा बिल काढणार नाही, अशी त्या शेतकऱ्याला लाभार्थ्याला धमकी देतो. आणि परत या लोकांना या पंचायत समिती या जाण्यासाठी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आमचं मंठा तालुक्यातील शेवटचं गाव असल्यामुळे मोटरसायकल नसती, एस टी नसती, खाली पो या बसस्टँडहून पंचायत समितीला यायचं जर ठरलं तर एका माणसाला पन्नास रुपयाचा रिक्षा इथं करावा लागतो. इथं आल्याच्या नंतर विचारावं लागतं लोकांना, अरे बाबा साहेब आलाय का? चार चक्रा मारल्या तेव्हा एक साहेब सापडतो, अशी या पंचायत समितीची कंडिशन आहे. एका वर्षात पाच बी डी ओ बदललेत. आज हे गगन गोने साहेब इथं रुजू होऊन एक महिना झालेला आहे, यांची डी एस सी आज लोक ओपन झालेली नाही. अशी दैनंदिन दिवस ही दुरावस्था या पंचायत समितीची खालवली आहे. या सगळ्या त्रासाला आम्ही कंटाळून आज आम्ही शेवटचा निर्णय हा लोकशाही मार्गाने उपोषणाला बसायचा घेतलेला आहे. सरकारला विनंती आहे, सगळं सर्व नेत्यांना आमची विनंती आहे की या तालुक्यातील गोरगरीब लोक अतिशय तुमच्याकडे चांगले भावनेनं बघून तुमची मतदान करतेत, व्यवस्था करतेत आणि त्यानंतर जर अशी लोकांची पिळवणूक केली जात असेल, वर्तणूक दिली जात असेल तर हा न्याय नाही, याच्यावर अन्याय केला असं म्हणता येईल, असे बोलून माझी.
नमस्कार, मी वशिष्ठ शिवाजी केंदळे, वीर लाभार्थी, गाव केंदळे पोखरी, तालुका मंठा.
गाव
तीन वर्ष झाले विहीर भेटली आम्हाला. विहीर भेटली तर विहीर आम्हाला खांदायची पण नव्हती, पण शासनाची विहीर आली. विहिरीसाठी लई दिवसापासून प्रयत्न चालू होते, घरची परिस्थिती खराब होती. तर मग विहीर आम्ही खांदायचं ठरविलं, पैसे नव्हते. मग इकून तिकून व्याजानं सात रुपये टक्क्यानं पैसे काढून आणले. पण मग नंतर असं झालं की विहिरीचे पैसे पैसेच खात्यात पडेनात शासनाचे. मग शासनाचे पैसे खात्यात पडेना तर मग का हे रोजगार सेवकला सांगितलं पैसे का बरं पडेना, तर मग रोजगार सेवक म्हणजे पंधराशे रुपये द्या, मस्टर भरा, एम बी भरा, हे भरा, ते भरा. मग मांठ्याला आण जाई सोबत सोबत आणल्याच्या नंतर तरी पण पैसे पडत नाही. आता तीन वर्ष झाली आणखीनही पैसे मिळालेले नाहीत. व्याजाचे पैसे भरणं पण मुश्किल झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आमचे सरपंच, आम्ही गावकरी सरकटे वझरचे सरपंच केंदळे पोखरी, आम्ही असं ठरविलं की आता मर्यादेच्या पुढं गेलेला आहे पंचायत समितीचा कारभार हा एकदम भोंगळ झालेला आहे. आणि असे जर पैसे भेटले नाही शेतकऱ्याला, पहिले तर शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत आणि असे पैसे जर भेटले नाही तर शेतकऱ्यावर एकदम फाशी अशा एकदम शेवटच्या टप्प्याची व्यवस्था येऊ नये म्हणून आम्ही शासनाला जागं करण्यासाठी हा प्रयत्न केला आहे. याच्यानंतर आता बघू शासन काय करते काय नाही आता.